नमस्कार, आपण आहोत मडुरा या सुंदर आणि निसर्ग संपन्न गावामध्ये. आज आपण एका वेगळ्या वैशिष्ट्यांवर बोलणार आहोत आणि एक मस्त बाप्पा पण बघणार आहोत. पहिल्यांदा मी दाखवतोय सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि बेधडक नेतृत्व करणारा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सच्चिदानंद उर्फ संजू परब यांच्या मूळ गावी मडुरा येथील सावित्री निवासस्थानी आपण आहोत. कोकणची महत्वाची संस्कृती म्हणजे कोकणातल्या प्रत्येक घरासमोर छान असं तुळशी वृंदावन असतं. तसंच तुळशी वृंदावन आपण संजू परब यांच्या घरासमोरचं पाहतो आहोत. आपण थेट जाणार आहोत त्यांच्या घरी, सावित्री निवास. जवळजवळ यावर्षी 69 वर्ष या घराला झालेली आहे, पण घराला घरपण आणणारी माणसं आणि इथलं कल्चर जे आहे, संस्कृती जी आहे ती खूप वाखाणण्याजोगी आहे. सुंदर असं घर, आल्हाददायक घर, जे सिमेंटच्या जंगलात आपल्याला नगरीमध्ये किंवा महानगरांमध्ये पाहायला मिळत नाही, अशा पद्धतीचं सुंदर असं वातावरण ह्या घरात आहे. सच्चिदानंद उर्फ संजू परब सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष आहेत, शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख आहेत आणि ज्या दिवसापासून ते शिवसेनेची धुरा त्यांनी घेतली तेव्हापासून शिवसेनेमध्ये एक वेगळं चैतन्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. त्यांच्या घरचा बाप्पा जो आहे तो सुद्धा तेवढाच सुबक, सुंदर आणि सुरेख आहे. मी थेट बाप्पाकडे नेतोय आपणास. बघा किती सुंदर पद्धतीने मुकुट पासून अगदी पायापर्यंत सगळे वस्त्रालंकार असतील किंवा सुशोभीकरण असेल, ह्या सगळ्यांची एक प्रकारे एक वेगळी आल्हाददायक आणि आनंद देणारी या ठिकाणी सगळी गोष्ट निर्माण केलेली आहे. सुंदर असं डेकोरेट सुद्धा घरच्या घरी परब कुटुंबियांनी केलेलं आहे. कालच या ठिकाणी कुडाळ मालवण मतदारसंघाचे धडाडीचे आणि कार्यकुशल असं नेतृत्व करणारे आमदार निलेशजी राणेंनी सुद्धा आपल्या बंधूप्रमाणे जे संजू परबांना मानतात या ठिकाणी बाप्पांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. परब कुटुंबीयांचे सदस्य आपल्यासोबत आहेत. मी थेट जातोय सच्चिदानंद उर्फ संजू परब साहेबांकडे. परब साहेब, मंगलमय गणेश चतुर्थीच्या आणि या गणेशोत्सवाच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. पहिल्या प्रथम तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की जगदंब सोडून जेव्हा तुम्ही ह्या घरात येतात, सावित्रीत येतात, म्हणजे जगदंब म्हणजे सुंदर बंगला जरी असला पण हे घराला घर पण वेगळं आहे. इथली माणसं, इथली संस्कृती, इथला माती, इथला सुगंध वेगळा आहे. काय सांगाल?
निश्चितपणे हे आमच्या आजोबांचं घर आहे.
जवळजवळ चौथी पिढी आम्ही इथं राहतोय. घराला 70 वर्ष होऊन गेली आहेत. आजोबांनी तेव्हा घर बांधलं आणि इकडचं वातावरण आल्हाददायक आहे. मागे शेती आहे, इथे आमच्या फळबागायती आहेत. सगळे आमचे भाऊबंद बाजूबाजूलाच राहतात. संध्याकाळची भजनं म्हणा किंवा सगळेच जण दुपारचे सकाळचे येऊन बसतात, गप्पा होतात, इकडच्या तिकडच्या गावातली माहिती मिळते. त्याच्यामुळे इकडे आल्यावर जरा एक वेगळेपण जाणवतं. आणि हे शेवट माझ्या पूर्वजांचं घर आहे. इकडचा आनंद हा वेगळाच आहे आणि अभिमान पण आहे.
अभिमान वाटतो. मंगलमय गणेशोत्सव जेव्हा 11 दिवस घरात असतो, कसं वातावरण? कारण ताणतणावामध्ये कायमस्वरूपी कुणीतरी काहीतरी प्रश्न विचारतो. आमच्यासारखा पत्रकार रोजच तुम्हाला भेटत असतो, काहीतरी पॉलिटिकल गप्पा होत असतात, पण ते सोडून 10 दिवस फक्त आध्यात्मिक आणि बाप्पा एक बाप्पा असतो, त्याबद्दल काय सांगाल?
निश्चितपणे पहिल्यांदा इथे रेंज नसते, त्याच्यामुळे फोन कमी असतात, त्याच्यामुळे घरातल्यांशी संवाद साधता येतो.
फोन वाचत नाही. क्या बात आहे, वेळ देता येतो 10 दिवस.
आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी राहतो. काही बांद्यात राहतात, मुंबईत राहतात, चिपळूणमध्ये राहतात.
अच्छा,
ते येतात, आपल्या गप्पा सांगतात, सुखदुःखाच्या गप्पा सांगतात.
सुखदुःखाच्या सगळ्या गोष्टी,
आणि 10 दिवस पण मला थोडं सकाळचं बाहेर पडावं लागतं, कार्यकर्त्याच्या घरी जावं लागतं.
कार्यकर्त्यांच्या त्यांचे गणेश दर्शन,
पण संध्याकाळी 8 ते 12 वाजेपर्यंत आमच्या गप्पा चाललेल्या असतात. सकाळी 10-11 वाजेपर्यंत भजनं वगैरे, तर एक वेगळंच वातावरण असतं.
भजन,
आणि मी तर 11 दिवस इथंच थांबतो, 11 रात्री मडुऱ्यातच थांबतो.
क्या बात आहे.
त्याच्यामुळे एक वेगळंच वातावरण, एक सुंदर वातावरणाचा अनुभव इथे मिळतो.
बाप्पा चरणी काल तुमचे जे दैवत तुम्ही ज्यांना मानतात, ज्यांना तुम्ही तुमचा आयकॉन मानतात, आदरणीय निलेश राणे साहेब काल येऊन गेले. बाप्पा चरणी तुम्ही तुमच्या निलेश साहेबांसाठी काय साकडं घातलं मनातल्या मनात?
निश्चितपणे 16 वर्ष गेली, जसे माझ्या वाढदिवसाला 16 वर्ष येतात, तशीच गेली 16 वर्ष ते गणपतीला सुद्धा येतात, बाप्पाच्यांनी मी मांडलंय, त्यांच्या जी मनात इच्छा आहे ती त्यांची इच्छा पूर्ण हो, जी काय असेल ते मला माहिती नाही.
नित्यनेमाने येतात. ती पूर्ण जी काय असेल
राजकारणात लोक आपल्या इच्छा व्यक्त करत नाही, पण त्यांच्या जी मनात इच्छा असेल ती पूर्ण व्हावी हेच मी बाप्पाकडे मागितलं.
करत नाहीत. क्या बात आहे. आपण ह्या घरातले दुसरे सदस्य आहेत, त्या दादांशी पण बोलूया.
शिक्षक आहेत.
दादा पेशाने शिक्षक आहेत आणि बंधुराज आहेत, संजू परबांचे बंधुराज आहेत आणि त्यांचा चेहराच बोलतोय की ते शिक्षक आहेत.
बंधुराज.
दादा 10 दिवस संजू दादा कधी कोणाला 11 दिवस देत नाही, म्हणजे आमच्या वहिनीची पण कायम ओरड असते, घरात लक्ष नाही वगैरे वगैरे, पण 11 दिवस संजू परब हे फक्त आणि फक्त परब कुटुंबियांचे होतात, बाप्पाचे होतात, त्याबद्दल काय सांगाल?
बरोबर. 11 दिवसातले सकाळचा वेळ आणि संध्याकाळचा वेळ हे आमच्याबरोबर असतात.
कौटुंबिक गोष्टी, गावातल्या काही गोष्टी आणि राजकारणाच्याही थोड्याफार गोष्टी होतात आणि त्याच्यामुळे सलोखा जो आहे तो चांगला राहतो.
आपण दर चतुर्थीला इकडे येतात, मूळ गावी येतात, आपली सगळी भावंड भेटतात, वहिन्या भेटतात, त्यांचे मुलं पुतणे वगैरे सगळे भेटतात. कुटुंब वत्सल गणपती बाप्पाबद्दल काय सांगाल?
आहे, म्हणजे आजच्या परिस्थितीत विचार केला तर गणपती 11 दिवस असतो, त्यामुळेच आम्ही एकत्र येतो. अन्यथा तसं सगळं कुटुंब एकत्र येण्याचा योग तसा येत नाही. त्यामुळे आजच्या घडीला हा 11 दिवसाचा उत्सव हा फार महत्त्वाचा आहे.
मी पुन्हा एकदा जातोय संजू परबांकडे आणि शेवटचा एक प्रश्न विचारतोय जो पॉलिटिकली आहे. संजूभाई, आगामी निवडणुका येत आहेत, थोडेच दिवसात तुम्ही पुन्हा मैदानात उतरणार आहेत. बाप्पा चरणी त्या निवडणुकाच्या अनुषंगाने काय मनात तुम्ही इच्छा व्यक्त केली?
बाप्पाच्या अशी इच्छा केली की शिवसेना पक्ष हा जिल्ह्यात एक नंबर पक्ष होऊ दे. महायुती झाली तर महायुती निश्चितपणे येईल, त्याबद्दल काही शंका नाही आहे. पण महायुती नाही झाली तर शिंदे शिवसेना एक नंबरला राहील अशी मी अपेक्षा केलेली आहे.
तरी शिवसेना शिंदेची. नेहमीच बेधडक आणि तेवढंच दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. हसतपणे बोलतात, समोरच्याला सहज गारद करतात. ही संजू परबांची खासियत गेली कित्येक वर्ष आम्ही बघतो आहोत, पाहतो आहोत, अनुभवतो आहोत. नक्कीच परब कुटुंबियांचा एक छोटा सदस्य आहे. बाळा, रोज संध्याकाळी तू इथे असतो, काका सगळे असतात, बाप्पा असतो. जेव्हा बाप्पा जाणार आता 2 दिवसांनी, बाप्पा जातो ना, तेव्हा कसं वाटतं?
वाईट वाटत.
काय वाटतं? बाप्पा इथेच राहावं असं वाटतं?
हो.
का रे?
सुट्टी.
सुट्टीमुळे बाप्पा का मस्त मोदक खायला मिळतात म्हणून बाप्पा? मज्जा येते. हा, खूप सुंदर तो बोलला की भजन जी इथली खरी संस्कृती, लोकपरंपरा आहे. बाळा, तू म्हणतो का भजन वगैरे?
नाही.
नाही. मग टाळ वगैरे वाजतो तो, टाळ वाजतो, भजनात तो दंग असतो. अशा पद्धतीने लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आबालवृद्धांपर्यंत, महिला वर्ग सुद्धा मोठ्या भक्तिभावानं आपल्या लाडक्या गणरायाचं या ठिकाणी नामस्मरण करतात, अभंग ते स्वतः गातात आणि अशा पद्धतीने संजू परब अर्थात सच्चिदानंद परब यांचा बाप्पा उत्साहात साजरा होत असतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी sawantwadi. Ganpati Bappa, Ganpati Bappa, Ganpati Bappa.